पाच दिवसांपासून स्वतंत्र तालुक्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांचं आमरण उपोषण सुरूच. गाव बंद ठेवून आंदोलनाला पाठिंबा. स्वतंत्र तालुका जाहीर करावा यासह विविध मागण्यांसाठी गेल्या पाच दिवसांपासून SANGLIच्या जत तालुक्यातील संखमध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. संखासह एकावन्न गावांमधील ग्रामस्थांनी उपोषणाला पाठिंबा जाहीर केला आहे. मात्र प्रशासनाकडून उपोषणाची दखल घेण्यात येत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. आज गाव बंद ठेवून सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. गावातील सर्व व्यवहार उत्स्फूर्तपणे ग्रामस्थांनी व्यापाऱ्यांनी बंद ठेवलेले आहेत. रोज एका गावातून ग्रामस्थ या उपोषणात सहभागी होत असून त्या टप्प्याने हे आंदोलन आणखीन तीव्र केलं जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे.
जे संघमध्ये गेले चार दिवस झाले छत्रपती शिवाजी महाराज चौकात अमर उपोषण चालू आहे. त्यासाठी आज संघ गाव पूर्ण बंद ठेवून शासन निषेध केला आहे. शासनाने तातडीने निर्णय तालुका जाहीर करावा.
आज संखमध्ये संख गाव आज आठवडे बाजार आणि सर्व दुकाने कडकडीत बंद आहेत. शासनाचा निषेध म्हणून आज संख गाव कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. संख अप्पर तहसीलदार कार्यालय विभाजन करून उमदीला नेण्याचा जो घाट आहे त्याविरोधात संख व संख परिसरातील सर्व लोकांचा तीव्र नाराजी आहे. त्या नाराजीमधून सुरुवातीला आम्ही शासनाला महामोर्चा काढून निवेदन दिले, शासन जागे झाले नाही. आम्ही आज चौथा दिवसापासून चार दिवस झाले उपोषण सुरू आहे. संतोष कुंभार यांच्या माध्यमातून उपोषणाला चौथा दिवस आहे. संतोष कुंभार यांची पूर्ण प्रकृती खालावलेली आहे, तरी पण आज शासन स्तरावर आमच्या मागण्या कुठल्याही दखलपात्र झालेल्या नाहीत. जर शासनाने आज संध्याकाळपर्यंत तोडगा नाही काढल्यास आम्ही उद्यापासून तीव्र आंदोलन करणार आहोत. आज पूर्ण संखमधील व संख परिसरातील जनता आक्रोशापणे तीव्रतेने उप आंदोलनात सहभागी झालेले आहेत. गाव बंद झालेलं आहे. उद्यापासून अनेक माध्यमातून अनेक चांगल्या चांगल्या पद्धतीने आणि शासनाला विचारास भाग पाडण्यासाठी आम्ही उग्र असं आंदोलन सुरू करणार आहोत. शासनाला आम्ही विनंती करत आहोत, आम्ही संवैधानिक पद्धतीने न्यायिक पद्धतीने आमचा हक्क जो मिळाला होता तो अबाधित ठेवण्यासाठी आम्ही मागणी करत आहोत. जर तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करून आमच्या ताटातला घास जर हिरावून घ्यायचं जर तुम्ही आमच्यावर अन्याय करत असाल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संघर्ष आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे येथील जनतेच्या मनात पूर्ण सरकारच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात, लोकप्रतिनिधीच्या विरोधात एक मोठा तीव्रतेचा एक विरोध निर्माण झालेला आहे. या विरोधाला सामोरं जाण्यापेक्षा इथलं न्यायिक भूमिका आपण लक्षात घेऊन त्वरित आमच्या मागण्या मान्य करून अप्पर तहसीलदार विभाजनाचा प्रस्ताव रद्द करून आणि संख तालुका तात्काळ जाहीर करून आम्हाला तुम्ही न्यायिक भूमिका द्यावा अशी मी विनंती करतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.